Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. एट स्टँडर्डचा the measurement and effects of heat हा एक इंटरेस्टिंग लेसन तुमच्यासाठी घेऊन आले आहे. याच्या अगोदर आपण या इफेक्ट्स विषयी, हे जी उष्णता आहे या उष्णतेचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळ्या गोष्टींमध्ये काय काय परिणाम होत असतो हे छानपैकी समजून घेतलं. त्याचं मेजरमेंट कसं करायचं, हे कुठलं इन्स्ट्रुमेंट आहे जी आपण टेम्परेचर मेजर करत असतो किंवा कुठलाही पदार्थ किती थंड आहे किती उष्ण आहे किंवा त्याचं टेम्परेचर कोणत्या इन्स्ट्रुमेंटने मेजर करतात, जरा कमेंटमध्ये लिहा. येस, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्यासमोर एक पिक्चर दिसत आहे. हे काय आहे, वेगवेगळ्या प्रकारचे थर्मोमीटर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. तुमच्या घरामध्ये जर कोणाला ताप आला असेल तर तुमच्या घरामध्ये एक थर्मोमीटर आहे. थर्मोमीटर काय करत असतात, ते थर्मोमीटर घेतात. आता ॲक्च्युली पूर्वीच्या काळी वेगवेगळ्या प्रकारचे थर्मोमीटर होते, नॉर्मल थर्मोमीटर होते, पण आजकाल डिजिटल थर्मोमीटर निघालेले आहे. मग तुमची मम्मी किंवा तुमचे पप्पा ते थर्मोमीटर घेतात. तुमच्या घरात एखादा छोटा भाऊ आहे, बहीण आहे, त्याला ताप आला की अंडर आर्म्स खाली ठेवत असतात आणि ठेवल्यानंतर त्यानंतर थोड्या वेळाने आवाज येतो. त्या आवाजावरून आपल्याला तिथे डायरेक्टली ते आकडे येत असतात आणि त्या आकड्यांवरून आपल्याला कळतं की ह्या बॉडीचं टेम्परेचर किती आहे. मग आता तुम्ही कधी हॉस्पिटलमध्ये गेला असेल तर डॉक्टर म्हणतात एकशे एक ताप आहे, एकशे दोन ताप आहे. अरे एकशे एक ताप हा डिग्री सेल्सिअसमध्ये ताप नसतो, तो फॅरनहीटमध्ये ताप असतो. जर एकशे एक आणि एकशे दोन ताप असेल आपली पूर्ण बॉडी अशी आग करायला लागली असते, जळून गेला असतो आपण. कारण तुम्ही विचार करा, थर्टी सेव्हन आपलं बॉडीचं नॉर्मल टेम्परेचर किती आहे, thirty seven degree Celsius. Thirty सेव्हनचं forty degree Celsius जरी झालं तरी आपल्याला खूप जास्त तो जो ताप आहे खूप जास्त वाढत असतो. म्हणजे ते जे टेम्परेचर असतं की जे डॉक्टर सांगतात ते फॅरनहीटमध्ये टेम्परेचर असतं, it is not in degree Celsius, हे लक्षात घ्या. ही गोष्ट सगळ्यांनी क्लिअर करा. एकशे एक एकशे दोन जो ताप असतो ना तो डिग्री सेल्सिअसमध्ये नसतो, तो कशामध्ये असतो, तुमचा फॅरनहीटमध्ये असतो. मग आता तुमच्या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे थर्मामीटर्स दाखवलेले आहे. या थर्मामीटर विषयी आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. मग आता हे सगळ्या जे थर्मामीटर आहे त्यांचं बेसिक जे कन्स्ट्रक्शन आणि वर्किंग आहे ते सेम आहे. मग आता हे जे पूर्वी जे थर्मोमीटर यूज करायचे, ह्या थर्मोमीटरमध्ये खाली एक तुम्हाला असा बल्ब सारखा फुगीर भाग दिसतोय. या फुगीर भागामध्ये पूर्वी मर्क्युरी भरायची. आता ही जी मर्क्युरी आहे ही मर्क्युरी खूप धोकादायक आहे, म्हणून या मर्क्युरीला रिप्लेस अल्कोहोलने केलं. का? कारण हे जी मर्क्युरी आहे हे टेम्परेचर मेजर करत असताना फुटून ती मर्क्युरी तोंडात गेली तर आपला मृत्यू होऊ शकतो. शरीरात आत गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे साईड इफेक्ट होऊ शकतात, किंवा आपल्या शरीरावरती तो मर्क्युरी पडला तर त्याचे खूप सारे वाईट परिणाम होऊ शकतात. म्हणून मर्क्युरी ही वापरणं बंद केलं आणि त्याच्याऐवजी अल्कोहोल हे आजकाल ह्या थर्मामीटरमध्ये यूज करत असतात. आता कसं चालत असेल रे हे थर्मामीटरचं काम? तुम्ही सगळ्यांनी थर्मामीटर नेहमी बघितलं आहे. तुमच्या स्कूलमध्ये सुद्धा लॅबमध्ये थर्मामीटर असेल, तुमच्या घरी पण थर्मामीटर असेल, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे थर्मामीटर नेहमी बघतात. पण हे थर्मामीटर नक्की काम कसं करतं हे कोणाला सायंटिफिक वेने माहिती आहे का? तर ते तुम्हाला सांगणार आहे सगळ्यात महत्वाचं. तर हे जे थर्मामीटर आहे हे थर्मोमीटरमध्ये आता अल्कोहोल किंवा मर्क्युरी वापरायचं. मग आता हे जे मर्क्युरी, समजा हे जे थर्मोमीटर आहे ते तुमच्या अंडर आर्म्स खाली ठेवलं तर तुम्हाला आता ताप आलेला असेल, तुमच्या बॉडी जर टेम्परेचर वाढलेलं असेल, त्यावेळेसच ना आपण ताप आल्यानंतरच थर्मोमीटरचा यूज करतो ना. मग त्या टेम्पर वाढलेल्या टेम्परेचरमुळे त्या थर्मोमीटरमध्ये असलेला जो मर्क्युरी आहे किंवा जे अल्कोहोल आहे ते काय होत असतं? एक्सपांड होत असतं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, solid expand on heating and contract on cooling. त्या पद्धतीने ज्यावेळेस आपण ते अंडर आर्म खाली ठेवतो किंवा आपण ते तोंडात, छोट्या मुलांना तोंडामध्ये टाकायचे पण ते हायजिनिक नाही म्हणून आता तोंडात कोणी टाकत नाही. मग हे अंडर आर्म्स खाली ठेवल्यानंतर हे जे टे आपल्या इथलं जे टेम्परेचर आहे त्याच्यामुळे तो मर्क्युरी काय होत असतो? हीट होत असतो, तो एक्सपांड पावतो. एक्सपांड पावल्यानंतर काय होत असतं? तर टेम्परेचर जे आहे ते राईज होत असतं आणि एका स्पेसिफिक पॉईंट जवळ येऊन थांबत असतं आणि त्यालाच काय म्हणत असतो आपण? Measurement of temperature. अशा पद्धतीने काम करत असतं हे thermometer. So this is the principle working of the thermometer. आता पुस्तकामध्ये four point A, B, C, D असे खूप चार प्रकारचे थर्मोमीटर दाखवलेले आहे. तर ह्या थर्मोमीटरचं जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं, ए वालं, it has a narrow glass tube which has a bulb at one end. अशी एक तुम्हाला नॅरो ट्यूब दिसते, त्याच्या खाली असं गोल आकार दिसतं, बल्ब दिस दिसतोय. The bulb and the part of the tube is fill with the liquid. आणि त्याच्यात बल्बचा जो लिक्विड जो आहे गोल असा फुगीर भाग आहे त्याच्यामध्ये एक लिक्विड असतं, कोणतं? मर्क्युरी किंवा अल्कोहोल असतं. So student, mercury mercury was use but now this day it is harmful for our body, for anyone's body, that's why it is replaced with the alcohol. या पहिल्या थर्मोमीटरमध्ये फोर पॉईंट ए मध्ये मर्क्युरी वापरायचे, पण त्याच्याऐवजी आता अल्कोहोल वापरतात. त्या ते काही एवढं हार्मफुल नाहीये, पण साईड इफेक्ट होतात अल्कोहोलचे, पण मर्क्युरीपेक्षा तर डेंजरस नाहीये. ठीक आहे. सो ह्या अशा पद्धतीने फोर्टीन फोर पॉईंट ए मध्ये तुम्हाला हे जे थर्मोमीटर दाखवले आहे, the rest of the volume of the tube has a vacuum. खाली तुमचं अल्कोहोल भरलेलं आहे, वरती काय आहे? व्हॅक्यूम आहे, निर्वात स्थिती आहे आणि तिथे तुम्हाला असे मार्किंग दिसतंय. आणि त्याचं जे अदर एंड आहे it is a close, okay, and the bulb is kept in a contact with the object whose temperature is to be measure so that its temperature become same as that of the object. Okay, मग आता समजा आपण हे थर्मोमीटर फक्त आपण बॉडी टेम्परेचर मेजर करण्यासाठी करतो का? नाही. कधी कधी तुम्हाला हे पाणी आहे, हे पाणी पाणी किती डिग्री सेल्सिअस किंवा ह्या पाण्याचं टेम्परेचर किती आहे ते गरम पाण्यामध्ये आपण थर्मोमीटर टाकून मेजर करू शकतो, किंवा एखादं ही चहा, या चहाचं टेम्परेचर मोजू शकतो किंवा तेलाचं टेम्परेचर सुद्धा मोजू शकतो. सो अशा पद्धतीने तुम्हाला जे हॉट ऑब्जेक्ट आहे त्या हॉट ऑब्जेक्टच्या जवळ तो थर्मोमीटर ठेवत असतो आणि थर्मोमीटर ठेवल्यानंतर त्याच्यातलं जे अल्कोहोल आहे ते एक्सपांड होतं आणि मग आपल्याला ते स्पेसिफिक रिडिंगपर्यंत येत असतं आणि त्याच्यावरून आपण टेम्परेचर हे मोजत असतो. ठीक आहे. सो अशा पद्धतीने because of this temperature level Alcohol inside the expand and its level in the tube get rises. त्याची लेवल जी आहे या ट्यूबमधली काय होत असते? राईज होते. Using this properties of expansion of the alcohol, the temperature be obtain from the level of the alcohol. म्हणजे तुम्हाला सांगितलं आहे की कुठलाही जो पदार्थ आहे, solid, liquid or gases, they are expanding on heating and when they get cool, they get contract. म्हणजे उष्णता दिल्यानंतर ते एक्सपांड पावतात आणि त्याच्यातली उष्णता काढून घेतल्यानंतर ते कॉन्ट्रॅक्ट होत असतात, हे सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे. त्या पद्धतीने हे जे अल्कोहोल आहे त्याला उष्णता मिळाल्यानंतर ते एक्सपांड होतं. त्याच्यामुळे काय होत असतं? ते टेम्परेचर राईज होत असतं, एका स्पेसिफिक ठिकाणी येऊन थांबत असतं आणि त्याच्यामुळे आपण हे टेम्परेचर अशा पद्धतीने कॅल्क्युलेट करत असतो. So which principle is use in this thermometer? That is expansion of the alcohol due to heating. This principle is used in this thermometer. So first टाईपचं अ थर्मोमीटर आपण समजून घेतलं आहे. सेकंड टाईपचं फोर्टीन पॉईंट बी मध्ये तुम्हाला एक दिलेलं आहे, that is clinical thermometer. त्याच्या नावावरूनच तुम्हाला समजत असेल की हे क्लिनिकमध्ये म्हणजे हॉस्पिटल्समध्ये यूज करतात. All of you know that the the body temperature of any healthy person is about thirty seven degree Celsius. In clinical thermometer are design in such way they can measure the temperature of body from thirty five to forty two degree Celsius. एवढंच टेम्परेचर मेजर करू शकतो क्लिनिकल थर्मोमीटर. सगळ्यांना माहिती आहे आपलं नॉर्मल बॉडी टेम्परेचर किती पाहिजे? थर्टी सेव्हन डिग्री सेल्सिअस पाहिजे. जर तुमच्या बॉडीचं टेम्परेचर थर्टी सेव्हन पेक्षा जास्त गेलं, म्हणजे अडतीस झालं, चाळीस झालं, बेचाळीस झालं, म्हणजे तुम्हाला ताप आला आणि लगेच तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जावं लागतं. लगेच ते टेम्परेचर बॉडीचं कमी करावं लागतं, कारण हे बॉडीचं टेम्परेचर वाढलेलं चालत नाही. तो मेंदूमध्ये ताप गेल्यानंतर आपल्याला झटका सुद्धा येऊ शकतो. ते खूप हार्मफुल आहे. ठीक आहे. सो म्हणून आपण बॉडी टेम्परेचर लगेच आपण गोळ्या औषधं घेत असतो, डॉक्टरकडे जात असतो. आणि थंडीमध्ये काय करत असतो? बाहेरचं तापमान कमी झालेलं असतं, त्याच्यामुळे आपल्या बॉडीचं temperature thirty seven degree Celsius balance ठेवण्यासाठी आपण वरतून स्वेटर घालतो, स्कार्फ घालत असतो, टोपी घालत असतो, हँड ग्लोव्ज घालत असतो, सॉक्स घालत असतो. का? बॉडीचं temperature thirty seven degree Celsius एवढं कॉन्स्टंट ठेवण्यासाठी हे सगळे प्रयत्न चालू असतात. मग तर थर्टी सेव्हन डिग्रीपेक्षा थर्टी सिक्स आले, थर्टी फाय आलं तर तुम्हाला थंडी वाजायला लागत असते. बघा, कधी ताप थंडी आल्यानंतर तुम्हाला बघा दोन दोन ब्लँकेट टाकल्यानंतर सुद्धा थंडी जात नाही. त्यावेळेस तुमचं बॉडीचं टेम्परेचर काय झालेलं असतं? कमी, थर्टी फाय. म्हणजे आपल्या बॉडीला बिलकुल सहन होत नाही. आपण पावसाळ्यामध्ये तर काय करत असतो? कधी कधी स्वेटर घालतो, कधी कधी सनकोट घालत असतो, कारण कधी कधी पावसाळ्यामध्ये बघा कधी कधी कोल्ड टेम्परेचर असतं, कधी कधी पाऊसच नसेल तर हॉट टेम्परेचर असतं. म्हणजे आपण कुठलाही सीझन असो, either it is summer, it is winter or it is rainy season, we are trying to always maintain a body temperature up to thirty seven degree Celsius. मग तुमचं जे क्लिनिकल थर्मोमीटर आहे तर याच्यामध्ये अशी अरेंजमेंट असते की आपलं जे बॉडी टेम्परेचर आहे ते थर्टी फाईव्ह पासून ते forty two degree Celsius measure करू शकतो, अशी तिथे व्यवस्था केलेली असते. But in though in these days, instead of this all uh, clinical thermometer or the thermometer, digital thermometer are used For clinical purposes or in the hospital for measuring the fever on all that things. मग आता क्लिनिकल क्लिनिक्स आहे तुमचे, हॉस्पिटल्स आहे, सगळ्या ठिकाणी, अगदी तुमच्या घरामध्ये सुद्धा हे जे थर्मामीटर आहे, तुमचे क्लिनिकल थर्मामीटर, हे जाऊन त्याला रिप्लेस कोणी केलं आहे? डिजिटल थर्मामीटर, की जो तुम्हाला फोर्टीन पॉईंट सी मध्ये दिलेला आहे डिजिटल थर्मामीटर. मग काय आहे हा डिजिटल थर्मामीटर? चला समजून घेऊया. इथे काय केलेलं असतं की जे तुम्हाला मी प्रिन्सिपल समजावून सांगितलं, expansion of liquid, expansion of the alcohol होत असतं. पहिला जो थर्मामीटर आहे क्लिनिकल थर्, याच्यामध्ये काय असतं? अल्कोहोल भरलेला असतो. हीट मिळाल्यानंतर त्याचं एक्सपान्शन होतं आणि मग ते रिडिंग मिळत असतं. पण इथे जे तुमचं डिजिटल थर्मामीटर आहे त्याच्यामध्ये असं काही होत नाही, एक्सपान्शन ऑफ the liquid वगैरे काहीच होत नाही. त्याऐवजी काय होत असतं बघा, त्याच्या त्याच्याऐवजी त्याच्यामध्ये एक सेन्सॉर बसवलेलं असतं. ओके, हे डिटेलमध्ये समजून घ्या तुम्ही की तुमचं जे क्लिनिकल थर्मामीटर आहे, तुमचं जे थर्मोमीटर आहे आणि तुमचं जे डिजिटल थर्मामीटर, याच्यामध्ये नक्की फरक काय आहे हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. So it has the sensor which can measure the heat coming out from the body directly. आता समजा मला ताप आलेला आहे, इथे मी ठेवलं ते तुमचं आपलं जे डिजिटल थर्मामीटर आहे इथे ठेवलं, मग मला जो ताप आला आहे इथल्या टेम्परेचरमुळे काय होणार आहे, त्यातलं जे लिक्विड आहे त्या लिक्विडचं एक्सपान्शन वगैरे होण्याऐवजी त्याच्यातलं जो सेन्सॉर आहे तो सेन्सॉर काय करत असतो, ते हीट ॲब्सॉर्ब करत असतो आणि त्या हीटमुळे डायरेक्टली आपल्याला कॅल्क्युलेशन मिळत असतं. डायरेक्टली तिथे स्क्रीनवरती, तिथे एक छोटीशी स्क्रीन पण असते, from that we can measure the temperature of the body. Direct येत असतं किती, नाईन्टी टू एवढं टेम्परेचर आहे फॅरनहीट, ओके, एकशे एक एवढं टेम्परेचर आहे, किंवा डिग्री सेल्सिअसमध्ये थर्टी सेवन डिग्री, थर्टी फोरपर्यंत, थर्टी सेवन आहे ना, थर्टी एटपर्यंत, थर्टी नाईन, फोर्टीपर्यंत टेम्परेचर हे तुमचं जाऊ शकतं. हे डिग्री सेल्सिअसमध्ये कमी असतं आणि फॅरनहीटमध्ये तुमचं अठ्ठ्याण्णव जरी टेम्परेचर तर नॉर्मल असतो. आपण अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर, एकशे एक गेल्यानंतर आपण म्हणतो की जास्त ताप आलेला आहे, अशा पद्धतीने. सो हे आहे तुमचं डिजिटल थर्मोमीटर. सो अशा पद्धतीने फोर्टीन पॉईंट ए तुमचं थर्मोमीटर, फोर्टीन पॉईंट बी तुमचा क्लिनिकल थर्मोमीटर आणि फोर्टीन पॉईंट सी मध्ये तुम्हाला डिजिटल थर्मोमीटर कसं काम करतो हे सुद्धा समजावून सांगितलं की याच्यामध्ये एक्सपान्शन ऑफ the liquid वगैरे काही होत नाही, तर तुमच्या बॉडीच्या हीटमुळे तो जो सेन्सॉर आहे ते सेन्सॉर ती हीट ॲब्सॉर्ब करतो आणि डायरेक्ट आपल्याला सांगतो की आपल्या बॉडीचं टेम्परेचर किती आहे. So I think all of you clear all these three types of thermometer. So student, अजून एक थर्मोमीटर तुमच्या टेक्स्टबुकमध्ये दाखवलेलं आहे. आपण हे जे थर्मोमीटर यूज करत असतो लॅबमध्ये वगैरे, the thermometer in lab can measure temperature from forty degree to one था one hundred and ten degree Celsius एवढंपर्यंत temperature measure करू शकतं. पण असं एकदम <coughs> जास्त टेम्परेचर असेल, एकशे दहाच्या वरती टेम्परेचर आहे, ते टेम्परेचर किंवा मॅक्झिमम टेम्परेचर किती, मिनिमम टेम्परेचर किती हे मोजण्यासाठी एक स्पेसिफिक प्रकारचं थर्मामीटर डिझाईन केलेलं आहे. ते आहे तुमचं फोर्टीन पॉईंट डी मध्ये फिगर आहे, ती फिगरमध्ये दाखवलेलं आहे. That is maximum and minimum thermometer.
काय आहे हे मॅक्झिमम अँड मिनिमम थर्मोमीटर? त्याच्या नावावरूनच तुला सम तुम्हाला समजत असेल की मॅक्झिमम जास्तीत जास्त तापमान किती आहे आणि कमीत कमी तापमान किती आहे. आपण बातम्यांमध्ये बघतो ना, बातम्या सगळ्यांनी मराठी बातम्या ऐकल्या दूरदर्शनवरच्या. आजचे कमाल तापमान एवढे आहे, किमान तापमान एवढे आहे. कमाल म्हणजे मॅक्झिमम टेम्परेचर. समजा नागपूर आहे, नागपूर सारख्या सिटीमध्ये मॅक्झिमम टेम्परेचर किती आहे? फोर्टी सेव्हन डिग्री सेल्सिअस वगैरे, फिफ्टी, अगदी घाम टपाटप गळत असेल एवढं टेम्परेचर तिकडे वाढत असतं. आणि मिनिमम टेम्परेचर जम्मू काश्मीर वगैरे मिनिमम, किंवा आपण नॉर्मल सांगितलं महाराष्ट्राचं जर सांगितलं, मॅक्झिमम टेम्परेचर एवढं आहे, मिनिमम टेम्परेचर एवढं आहे. मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त तापमान वाढून वाढून किती वाढणार आहे? थर्टी डिग्री सेल्सिअस. आणि मिनिमम टेम्परेचर जे आहे ट्वेंटी वन डिग्री सेल्सिअस असं. मग तुम्हाला मॅक्झिमम आणि मिनिमम टेम्परेचरमधला डिफरन्स कळला असेल. मग special type of thermometer is use to measure the maximum and minimum temperature in a day. दिवसभरामध्ये जास्तीत जास्त तापमान किती होतं, कमीत कमी तापमान किती होतं हे सांगणारे एक थर्मामीटर आहे, ते डिझाईन केलेलं आहे. त्या थर्माला थर्मामीटरला तुम्ही म्हणणार आहात maximum and minimum thermometer. So अशा पद्धतीने हे चार थर्मामीटर तुमच्या टेक्स्टबुकमध्ये दिलेले होते. अ थर्मामीटर थर्मामीटर की जे पूर्वीच्या काळी वगैरे वापरायचे, त्याच्यामध्ये अल्कोहोल मर्क्युरी वापरायचं. त्यानंतर तुमचं क्लिनिकल थर्मामीटर, त्याच्यामध्ये अल्कोहोल वापरतं, त्याच्यामध्ये एक्सपान्शन ऑफ the liquid होत असतं. डिजिटल थर्मामीटर ज्याच्यामध्ये एक्सपान्शन आणि हे काहीच होत नाही, त्यात तो जो सेन्सॉर आहे त्या सेन्सॉर काय करतो, टेम्परेचर ॲब्सॉर्ब करतो आणि डायरेक्ट आपल्याला टेम्परेचर सांगत असतो. आणि last one maximum and minimum temperature of the day सांगण्यासाठी एक थर्मामीटर डिझाईन केलं, त्याला म्हणतात maximum and minimum temperature thermometer. So असे चारही थर्मामीटर अगदी डिटेलमध्ये तुम्हाला मी इथे समजावून सांगितले आहे. सो स्टुडंट, तुम्ही एक हॉट ऑब्जेक्ट आणि कोल्ड ऑब्जेक्ट एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये ठेवला. हॉट आणि कोल्ड ऑब्जेक्ट आहे, थंडगार आईस्क्रीम आहे आणि तुमचा हॉट कॉफी आहे, हे एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये ठेवले तर काय, both object when they contact with other they exchange a heat. ते काय करतात, हीट एक्सचेंज होत असतात. काय होत असतं, hot object gives away heat. Hot object काय करत असतो, हीट ही देण्याचं काम करत असतो आणि cold object try to absorb the heat. जो कोल्ड थंड पदार्थ आहे ती हीट ॲब्सॉर्ब करण्याचा प्रयत्न करत असतो. Therefore the temperature of hot object get decreases and the temperature of cold object is a increases. साधी गोष्ट आहे, आईस्क्रीम आहे, आईस्क्रीमने काय केली, हीट ॲब्सॉर्ब केली, आईस्क्रीम वितळायला सुरुवात झाली, म्हणजे काय झालं, आईस्क्रीमचं टेम्परेचर हे वाढलेलं आहे म्हणून ते वितळलं आहे. साधी सोपी कन्सेप्ट आहे. हॉट कॉफी आहे, थोड्या वेळाने थंड झाली का, कारण त्या हॉट कॉफीने हीट ही वातावरणात सोडून दिली आहे, रिलीज केली आहे. रिलीज केल्यामुळे त्या हॉट कॉफीचं टेम्परेचर हळूहळू हळू काय व्हायला लागलं, कमी व्हायला लागलं and the temperature of hot object is decreases and they it get cool after some time. साधी सोपी कन्सेप्ट आहे. आईस्क्रीम आणि हॉट कॉफीच्या उदाहरण तुम्हाला कळत असेल. मग याच्यामध्ये सायंटिफिकली काय होत असतं, it means that the kinetic energy of atoms in the cold object goes on increasing.
कोल्ड ऑब्जेक्ट जे आहे त्याची हीट वाढली म्हणजे काय झालं? कायनॅटिक एनर्जी वाढलेली आहे. कुठलाही पदार्थ गरम होतं म्हणजे काय होतं? त्याच्यातली कायनॅटिक एनर्जी वाढत असते. कुठलाही पदार्थ थंड होतं म्हणजे काय होतं? त्याच्यातली कायनॅटिक एनर्जी ही कमी होत असते. कायनॅटिक एनर्जी म्हणजे गतिमान, गती, गतीज ऊर्जा म्हणतो आपण. That of hot object goes on increasing at comes the average kinetic energy of both hot object and cold object equal, and it means that the temperature of the both objects are equal. म्हणजे तुमचं हॉट काय आहे? कॉफी आहे आणि कोल्ड काय आहे? तुमची आईस्क्रीम आहे. त्यांची average kinetic energy, average kinetic energy of the atoms he same ज्यावेळेस होते तेव्हा तुमचं दोघांचंही टेम्परेचर काय होत असतं? सारखं आहे असं आपण म्हणत असतो. ठीक आहे. म्हणजे कुठल्याही पदार्थाचं टेम्परेचर किती वाढतं, जो हॉट पदार्थ असतो तो नेहमी काय करत असतो? हीट बाहेर टाकवत असतो आणि त्याचं टेम्परेचर हळूहळू कमी होत असतं. आणि जो कोल्ड पदार्थ आहे म्हणजे आईस्क्रीम आहे तो हीट नेहमी ॲब्सॉर्ब करतो आणि तो वितळण्याचं काम करत असतो. वितळण्याचं काम केलं म्हणजे त्या आईस्क्रीमने काय केली? त्याने हीट ॲब्सॉर्ब केलेली आहे. सो अशा पद्धतीने एक अशी वेळ की दोघांचं टेम्परेचर सेम झालं आणि आपण त्याला इक्वल टेम्परेचर हे अशा पद्धतीने म्हणत असतो. त्या पद्धतीने हॉट वॉटर आणि कोल्ड वॉटर आहे ते एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये ठेवले तर अशा पद्धतीने होणार आहे. सो अशा पद्धतीने आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण टाइप्स ऑफ the thermometer हे छानपैकी समजून घेतलं आणि हॉट आणि कोल्ड ऑब्जेक्ट एकमेकांजवळ ठेवल्यानंतर ते आपली एनर्जी कशा पद्धतीने एक्सचेंज करतात हे पण समजून घेतलं. कसं वाटलं आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.